सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
यादे हुसेन मोहरम निमित्त शेगाव शहरातील आरोग्यसेवक मोहम्मद सलमान मित्रमंडळ व वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर तर्फे गेल्या एक महिन्यापासून सईबाई मोठे उपजिल्हा सामान्य रुग्णालयात भव्य नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर सुरू होते. एक महिन्यात एकशे छत्तीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. यापैकी बारा रुग्णांची दिनांक एकोणावीस जुलैला शस्त्रक्रिया करण्यात आली. याशिवाय सहारा नेत्र क्लिनिक डॉक्टर दाऊद दिवानी यांच्या दवाखान्यात एकशे छप्पन रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यात पंचावन्न रुग्णांना चष्मे असल्याचे आढळून आले असून त्यांना स्वातंत्र्य दिननिमित्त डॉक्टर प्रवीण पाटील, नेते वंचित बहुजन आघाडी, मोहम्मद सलमान शहर अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी, संगीताताई ससाने महिला उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी व वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या हस्ते मोफत चष्मे वाटप करण्यात आले. या शिबिरात मोफत चष्मा व शस्त्रक्रियाही मोफत करण्यात आली. मोहम्मद सलमान राजकारणासोबतच समाजकारणात नेहमीच सक्रिय असतो. मोहम्मद सलमान नेहमीच समाजासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो. असंच कामामुळे मोहम्मद सलमान यांची शेगाव शहरात कौतुक होत आहे. शिबिरात आरोग्य सेवा मोहम्मद सलमान मित्र मंडळाचे सर्व सदस्य व वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.
भारतातील तमाम स्वातंत्र्यप्रेमी नागरिकांना मी सर्वप्रथम अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या ज्या शहीदांनी आपलं रक्त सांडलं, ज्यांनी त्रास सहन केला, त्या सर्व शहीदांना मी अभिवादन करतो. आणि याच त्यागाच्या प्रेरणेतून जे हे शिबिर झालं आहे डोळ्याचं, त्याच्यात चौदा लोकांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन झाले आणि गरजू पन्नास लोकांना चष्मे वाटपसुद्धा यात करण्यात आले. आणि या सगळ्यामागे जे आमचे आरोग्यदूत शहराध्यक्ष आहेत मोहम्मद सलमानभाई यांची खूप मोठा वाटा आहे. त्यांच्यासोबत डॉक्टर देवानी यांनी पण खूप कष्ट घेतले आहे आणि त्यांनी मोफत तपासणी केली आहे. असेच देशसेवा आणि समाजसेवा आपण सर्वांच्या हाताने घडत राहो. जसं आपण सीमेवर शहीद होणारा किंवा सेवा देणारे जे सैनिक असतात, त्याप्रमाणेच आपल्या शेतात राबणारा शेतकरीसुद्धा एक देशसेवाच करत आहे. डॉक्टर पण पेशंटला जी आपली सेवा देत आहेत ती नैतिकतेने आणि चांगल्या मार्गाने आणि मोफत देऊन ती पण एक देशसेवाच आहे. असे प्रत्येकजण कष्टकरी आपल्या प्र हा याच्याप्रमाणे देशसेवा करत असतो. या देशसेवेला सगळ्यांच्या मी मनापासून न नमन करतो आणि आज पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय संविधान. सबसे पहले मैं आज पूरे देशवासियों को अठहत्तरवें स्वतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं देता हूँ और हार्दिक शुभेच्छा देता हूँ.
एक से डेढ़ महीने से याद हुसैन महाआरोग्य शिविर वंचित बहुजन वंचित बहुजन आघाड़ी शेगांव शहर की ओर से शुरू था, जिसके अंदर एक से एक सौ पचपन लोगों ने गवर्नमेंट हॉस्पिटल के अंदर चेकअप किया था और एक सौ पच्चीस लोगों ने डॉक्टर देवानी सर इनके क्लिनिक पे आके चेकअप किया था, जिसके अंदर चौदह लोगों के मोतियाबिंद के ऑपरेशन हुए और आज गरजू लोगों को स्वतंत्र दिवस के मौके पर पचपन चश्मे वाटप करने में आए, जिसके अंदर हमारे वंचित बहुजन आघाड़ी के नेते डॉक्टर प्रवीण पाटिल सर, महिला शहर अध्यक्ष ससाने ताई, वो सभी वंचित बहुजन आघाड़ी के पदाधिकारी, कार्यकर्ता यहाँ आज उपस्थित थे. मैं सबका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और एक बार पूरे भारत देशवासियों को अठहत्तरवें स्वतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं देता हूँ. अस्सलाम वालेकुम.